हॅलो,
हां बोला ना ताई.
नमस्ते.
नमस्ते, बोला बोला बोला.
काही नाही, आमच्या पाहुण्याच्या मुलाला फरक पडला दोन दिवसामध्येच.
अरे वा, ते आपण ते अँटी ॲडिक्शन दिलं ते त्यांच्यासाठी, त्यांच्या मुलाला काही तर ते याचं तंबाखूचं व्यसन होतं ना?
हो हो. तंबाखूचं व्यसन आहे ना. दोनच दिवसात रिझल्ट आलाय चांगला.
म्हणजे कसा रिझल्ट आला, म्हणजे काय काय फरक जाणवला तुम्हाला त्याच्यामध्ये?
ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत दोन किंवा तीन ते पुड्या लागायच्या ना तंबाखूच्या.
हां हां हां.
आता फक्त दिवसातनं एकदा किंवा दोनदाच खातो आणि ते पण बोलतो का मला अशी चव वगैरे काहीच कळत नाही, मी काय खातोय नक्की ते.
अरे वा.
आणि म्हणजे खूपच बदल झाला, दोन दिवसातच बदल झाला त्याच्यामध्ये.
हां. अरे वा वा, छान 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 छान, बरं वाटलं ऐकून बरं का हे. म्हणजे ते तो स्वतः बोलले का, म्हणजे असं तंबाखू वगैरे जर खाल्ली तर ते चव लागली?
हो हो, म्हणजे जो मुलगा खातो ना तो स्वतःहूनच बोलला माझ्याशी.
हां. अरे वा, छान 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 छान. आणि चांग हां.
नाही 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 नाही, खूप छान काम करताय तुम्ही. आताच्या पिढीसाठी खरंच उत्तम आहे.
<laughs> हा, म्हणजे तुम असं म्हणजे जे काही म- तरुण पिढी आहे ती व्यसनाच्या.
म्हणजे कसं आहे.